शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, काल जी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली त्यामध्ये जे आहे ते आपले काही प्रमुख पिकं आहेत, जवळपास 14 पिकांसाठी त्यांनी शासनानं हमीभाव जाहीर केलेले आहेत. तेच हमीभाव नेमके कोणत्या पिकासाठी आणि कोणत्या पिकासाठी किती वाढ केलेली आहे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, शासन दरवर्षी किमान आधारभूत किमतीवर जे काही आपलं धान्य आपण पिकवतो ते खरेदी करत असतं. त्यामध्ये दरवर्षी काही ना काही प्रमाणात वाढ करतं, काही प्रमाणात काही वर्षी तशाच तसं राहतं. तर ही 2025 ची जी आहे तर यामध्ये वाढ करण्यात आली. आता ही वाढ नेमकी कशी आहे बघूयात आपण. कापूस पिकासाठी जे आहे ते पूर्वी 7121 रुपये एवढा भाव होता, त्यानंतर 589 रुपयाची याच्यामध्ये वाढ करण्यात आली. आता नवीन भाव जे असेल तर मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7110 रुपये असेल. कापूस लांब धाग्यासाठी 589 रुपयाची वाढ करली. नवीन भाव हे 8110 रुपये असतील. पूर्वीचे जे काही रेट होते ते 7521 रुपये इतके होते. सोयाबीनसाठी 4036 रुपयाची वाढ करण्यात आली. यामध्ये नव्याने जे सोयाबीनचे भाव असतील ते 5328 रुपये होते. गेल्या वर्षी सोयाबीन 4892 रुपयानं खरेदी केली होती. तुरीमध्ये जवळपास 450 रुपयाची वाढ करण्यात आली. आता नवीन जे तुरीचे भाव असतील तर 8000 रुपये असतील. पूर्वी 7550 रुपये या भावाने तूर खरेदी केली जात होती. मका या पिकासाठी 175 रुपयाची वाढ देण्यात आली. नवीन जे काही भाव असतील ते 2400 रुपये इतके असतील. पूर्वीचे जे काही रेट होते तर 2225 रुपये इतके मकाचे रेट होते. ज्वारी हायब्रिड यामध्ये 328 रुपयाची वाढ करण्यात आली. आता नव्याने जे काही रेट असतील तर 3699 रुपये असतील. ज्वारी मालदांडी याच्यामध्ये 328 रुपयाची वाढ करण्यात आली. नवीन जे भाव असतील ते 3749 रुपये एवढे नवीन भाव असतील. याच्यामध्ये भात सामान्य यामध्ये 69 रुपयाची वाढ करण्यात आली. नवीन जे याचे रेट असतील ते 2369 रुपये इतके असतील. भात ए ग्रेड याच्यामध्ये 67 रुपयाची वाढ करण्यात आली. नवीन जे रेट असतील त्याचे 2379 रुपये एवढे रेट असतील. बाजरी या पिकासाठी जवळपास 150 रुपयाची वाढ करण्यात आली. याच्यामध्ये आता बाजरीचे रेट ते 2775 रुपये इतके असतील. रागी या पिकासाठी 596 रुपयाची वाढ करण्यात आली. याच्यामध्ये आता नवीन जे भाव असतील तर 4886 रुपये इतक्या भावानं रागी खरेदी केली जाईल. आता मुगामध्ये जवळपास 86 रुपयाची वाढ करण्यात आली. मुगा आता पूर्वी 8682 रुपये भावाने खरेदी केला जात होता. त्यानंतर आता जो काही नव्याने रेट असेल 8768 रुपये इतका रेट असेल. उडीद याच्यामध्ये जवळपास 400 रुपयाची वाढ करण्यात आली. आता नव्याने जी काही हमी भावाने खरेदी असेल उडदाची तर 7800 रुपये इतकी असेल. पूर्वी 7400 रुपये या भावामध्ये उडीद हा खरेदी केला जात होता. आता त्यानंतर भुईमुंग या पिकासाठी सुद्धा 480 रुपयाची वाढ करण्यात आली. आता भुईमुंग जो नव्याने खरेदी केला जाणार आहे तो 7263 रुपयाने खरेदी केला जाणार आहे. पूर्वी 6783 रुपयाने भुईमुंग हा खरेदी केला जात होता.
सूर्यफूल या पिकामध्ये 441 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. याच्यामध्ये पूर्वी 7280 रुपये खरेदी केला जात होता, आता नव्यानं जे काही 7721 रुपयानं सूर्यफूल खरेदी केलं जाणार आहे. तीळ या पिकासाठी सुद्धा 579 रुपयाची वाढ याच्यामध्ये करण्यात आली आहे. पूर्वी तीळ हा 9267 रुपयानं खरेदी केला जात होता, आता नव्याने तीळ या पिकाची किंमत असणार आहे 9846 रुपये. एकूण 14 पिकामध्ये जे काय आहे ते थोड्याफार प्रमाणात शासनानं याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आणि ही वाढ नेमकी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता यामध्ये जे काही आहे तर शासन दरवर्षी MSP किमान आधारभूत किमतीवर जो माल खरेदी करतं याच्यासाठी शेतकऱ्याला ऑनलाईन प्रक्रिया पार पाडावी लागते. परंतु आजही बघायचं झालं तर शेतकऱ्याचा हजारो टन माल जशास तसा पडून आहे. याच्यामध्ये शासन जशा पद्धतीने ह्या योजना राबवतो शेतकऱ्याला त्या पुरेपूर त्या योजनाचा फायदा होत नाही. जशा योजना राबवतं त्या योजनाचा फायदा शेतकऱ्याला व्हायला पाहिजे, याची सुद्धा शासनानं जी काय आहे ते काळजी घ्यायला पाहिजे. एकंदरीत ही भाववाढ झाली आहे, चांगलं आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याला थोड्याफार प्रमाणात त्याचा दिलासा नक्कीच मिळणार आहे. ही भाववाढ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.